दैनिक शब्दगंगा आज 8 सप्टेंबर वर्धापन दिनानिमित्त आपल्या विशाल वाचक मित्र परिवारासोबत हितगुज. 2003 साली महाराष्ट्रातील धुळे शहरातून दैनिक शब्दगंगा या वृत्तपत्राची सुरुवात झाली. याचे मालक, संपादक आणि प्रकाशक श्रीयुत देवेंद्र पाटील आहेत. सुरुवातीपासूनच देवेंद्र पाटील यांनी राज्यभर उत्कृष्ट सामाजिक कार्य केले आहे. त्यांनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष म्हणून धुळे जिल्ह्यात ओबीसी समाजासाठी सातत्याने काम केले आहे. सामाजिक कार्यासोबतच दैनिक शब्दगंगा वृत्तपत्राच्या माध्यमातून ते जनतेला अनेकविध विषयांची सखोल माहिती पुरवतात. यामध्ये राजकारण, समाजकारण, उद्योग, प्रशासन, सरकारी योजना, देशभरातील घडामोडी, न्यायालयीन प्रकरणे, आर्थिक व्यवहार, विधानसभा, राज्यसभा, लोकसभा, संसदीय कामकाज आणि जागतिक घटनांचा समावेश आहे. तसेच शेतकरी, नोकरदार, शिक्षण आणि आंदोलनांशी संबंधित समस्यांवरही ते प्रकाश टाकतात. दैनिक शब्दगंगा हे जनहितासाठी विश्वसनीय आणि सत्य बातम्यांचे प्रकाशन करून जनजागृतीचे मोठे कार्य करत आहे. हे वृत्तपत्र त्याच्या विश्वासार्ह बातम्या, उत्कृष्ट रंगीत छपाई आणि सुव्यवस्थित मांडणीसाठी ओळखले जाते. वृत्तपत्राचे समाजासाठीचे महत्त्व. वृत्तपत्रे हे समाजाचा आरसा आहेत. ते केवळ बातम्या देण्याचे माध्यम नसून लोकशिक्षण आणि लोकजागृतीचे एक प्रभावी साधन आहेत. दैनिक शब्दगंगा हे याच मूल्यांवर आधारित आहे. ते समाजातील प्रत्येक घडामोडीची माहिती लोकांपर्यंत पोहोचवून त्यांना जागृत करण्याचे काम करते. दैनिक शब्दगंगा, महाराष्ट्राचा आवाज, गुजरातचा आरसा. दैनिक शब्दगंगा फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित नसून ते गुजरात राज्यातील घडामोडींवरही सखोल लक्ष केंद्रित करते. महाराष्ट्र आणि गुजरात यांच्यातील जुने सामाजिक, सांस्कृतिक आणि व्यावसायिक संबंध लक्षात घेता दैनिक शब्दगंगा दोन्ही राज्यांतील वाचकांसाठी एक महत्त्वाचे माध्यम बनले आहे. गुजरातची संस्कृती आणि वारसा. हे वृत्तपत्र गुजरातच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाबद्दल, ऐतिहासिक स्थळांबद्दल आणि तेथील लोकांच्या जीवनशैलीबद्दल माहिती देते. गुजरातमधील कला, साहित्य आणि परंपरांवरील लेख वाचकांना तेथील संस्कृतीची ओळख करून देतात. समस्या आणि आव्हाने. दैनिक शब्दगंगा गुजरात समोरील सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय समस्यांवरही लक्ष केंद्रित करते. हे वृत्तपत्र या समस्यांचा सखोल अभ्यास करून तोडगा काढण्याचे प्रयत्न करते, ज्यामुळे शासन आणि जनतेचे लक्ष वेधले जाते. व्यापार आणि प्रगती. गुजरात एक औद्योगिक राज्य असल्यामुळे दैनिक शब्दगंगा येथे सुरू असलेल्या नवीन उद्योगांबद्दल, व्यापारातील संधींबद्दल आणि राज्याच्या आर्थिक प्रगतीबद्दल माहिती देते, जी उद्योजक आणि व्यावसायिकांसाठी उपयुक्त ठरते. पायाभूत सुविधा आणि विकास. गुजरातमध्ये सुरू असलेले मोठे प्रकल्प, रस्ते आणि इतर पायाभूत सुविधांच्या कामांची माहिती हे वृत्तपत्र नियमितपणे प्रसिद्ध करते, ज्यामुळे लोकांना विकासाची गती समजते. या सर्व विषयांवर सखोल आणि वस्तुनिष्ठ माहिती देऊन दैनिक शब्दगंगा हे केवळ बातम्या देणारे माध्यम नसून समाजजागृती आणि लोकशिक्षणाचे कार्य करणारे एक महत्त्वाचे साधन बनले आहे.
आज 8 सप्टेंबर दैनिक शब्दगंगा वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त रामदास सोनवणे, निवासी संपादक, गुजरात आणि गुजरातच्या जनतेकडून वृत्तपत्राच्या भरभराटीसाठी आणि विस्तारासाठी खूप खूप शुभेच्छा. वाचक मित्रांचे आभार. आमच्यासोबत जोडले गेल्याबद्दल वाचक वर्गाचे आम्ही सदैव ऋणी राहू. तुमचा विश्वास आणि पाठिंबा हीच आमची खरी ताकद आहे. शुभचिंतक रामदास सोनवणे, निवासी संपादक, गुजरात.